अयोध्येत साकारल्या जाणाऱ्या राम मंदिर तीर्थक्षेत्र सोहळ्याच्या पूर्वसंध्येला आरपीडी हायस्कूल सावंतवाडी येथे रविवार रविवारी सहा वाजता अयोध्या हे त्यांनी आयोजित केलेलं आहे सिंधू संकल्प अकादमी सागर इंटर इंटरटेनमेंट यांच्या संयुक्त विद्यमानाने हा के हे महानाट्य या ठिकाणी आहे हे महानाट्य मोफत आहे आपण सगळ्यांनी ते पाहावं असं सुंदर महानाट्य या ठिकाणी तयार केलेलं आहे त्याची सुरुवात पंधरा तारीखला रवींद्र साहेब आपले जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून नेमल्या इथे झालं आणि त्याचं दुसरं जे आता आपण या ठिकाणी करणार आहोत आर्पिटी हायस्कूलला या नाट्यकृतीमध्ये पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास बाबराने अयोध्या पाडल्यानंतर अयोध्येचा मंदिर पाडल्यानंतर आज मेंपर्यंत मंदर उभारणीपर्यंतचा इतिहास यामध्ये साकार या ठिकाणी सगळ्या कलाकारांनी केलाय माझ्या माहितीनंतर तेहतीस कलाकार यामध्ये आहेत खूप सुंदर नाट्यकृती आहे आपण सर्वांनी पाहू अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करतो केदार देसाई याचे लेखक आहेत आणि याचे निर्माते प्रणय तिथे आहेत खूप सुंदर प्रकारची नाट्यकृती केल्यामुळेच इथल्या सगळ्या राम भक्तांना ही चांगली संधी या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सगळेच मित्रमंडळी या ठिकाणी करतोय आपण सर्वांनी ते प्रयोग या ठिकाणी पाहावा अशा प्रकारची विनंती आहे एकवीस तारीख आपल्याच माध्यमातून बावीस तारीखचं पण मी आवाहन करतो ज्या दिवशी रामलल्ला अयोध्या त्या ठिकाणी प्राण प्रतिष्ठा होते निमित्ताने प्रत्येक गावागावात कार्यक्रम जोडले कुठे भजन आहेत कुठे कीर्तन आहे कुठे महाप्रसाद आहेत आणि दिवाळी साजरी करावी अशा प्रकारचं आव्हान आम्ही या ठिकाणी करतो आणि ती होते प्रत्येक गावात आणि प्रत्येक मंदिरात हा कार्यक्रम या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातोय सगळ्या हिंदूंनी एकत्र येऊन साजरा करावा अशा प्रकारची विनंती पण मी या ठिकाणी करतो खूप मोठ्या प्रमाणे धूमधडाक्यात आपण दिवाळीसारखंच बावीस तारीख अयोध्येत रामनाला प्रवेश करताना करावा अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून करतो पुन्हा एकदा अयोध्या हे नाट्य आपण सगळ्यांनी पाहावं आणि आपल्या माध्यमातून सगळ्या जनतेपर्यंत पोचावं हीच आजची या ठिकाणी आपल्या माध्यमातून सगळ्या जनतेला मी आवाहन करतो की त्यांनी नाटक पाहावी धन्यवाद